मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाचा धडा भारतातील इतर राज्यांनी चांगलाच घेतलेला आहे. छोटे मोठे पक्ष हे जागृत झालेले आहेत. जे उद्धव ठाकरेंसोबत होऊ शकतं ते आपल्यासोबतही होऊ शकतं याची कल्पना आता सर्वच पक्षांना येऊ लागलेली आहे. यातूनच आता भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. नक्की घडलंय काय जाणून घेऊया. ज्या पद्धतीने शिवसेना पक्ष बाहेर फुटला आणि आम्हीच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहोत असं eknath Shinde वारंवार म्हणू लागले आणि पक्षही त्यांच्या ताब्यात गेला. मात्र खरे वारसदार आम्हीच कसे आहोत आणि आमचाच पक्ष शिवसेना कसा आहे हे दाखवण्यासाठी ते वेळोवेळी प्रयत्न करत असतात. अशाच काही घटना इतर राज्यातही झालेल्या आहेत आणि त्यातूनच भारतीय जनता पक्षाला आता चांगलाच धक्का बसू लागलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा धडा इतर राज्य चांगल्याच प्रकारे घेऊ लागलेला आहे. या ठिकाणी महत्त्वाची बातमी येते देशातील तामिळनाडू राज्यामधून. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या आधी तामिळनाडू राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली होती. या ठिकाणी टी टी व्ही दिनकर राव यांच्या नेतृत्वाखाली अक्का मक्कल मुन्नेत्र कळघम म्हणजेच ए एम एम के या पक्षाची भारतीय जनता पक्षासोबत मैत्रीपूर्ण आघाडी झाली. यावेळी भाजपने विश्वासघात केल्याचा आरोप आता होऊ लागलेला आहे. एकीकडे छोटे मोठे पक्ष संपवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असल्याचा आरोप या ठिकाणी होऊ लागलेला आहे. आम्हाला असं वाटलं होतं की दिल्लीमधलं सरकार ही सर्वसामान्यांची बाजू घेईल, जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवेल. मात्र लोकांचे विचार बाजूला करत या ठिकाणी E D, C B I यांच्या जाळेमध्ये छोट्या मोठ्या पक्षांना अडकवण्याचा प्रयत्न हे करू लागलेले आहेत. हे मित्र सोबत असताना सुद्धा मित्रांच्या पक्षालाही संपवायचा मार्ग हे सोडत नाहीत. यामुळे आम्ही आज भारतीय जनता पक्षासोबत यापुढे राहू शकत नाही असं थेट टी टी व्ही दिनकरन यांनी केलेलं आहे. तामिळनाडूमध्ये यापूर्वीही दुसऱ्या एका महत्त्वाच्या पक्षाने त्यांची साथ सोडली होती, ते म्हणजेच एन डी एमधून बाहेर पडणार ए एम एम के हा दुसरा पक्ष आहे. त्यापूर्वी A I A D M K नेते श्री पन्नीरसेल्वम यांनी या अगोदरच तामिळनाडूमधून भारतीय जनता पक्षामधून बाहेर पडत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. भारतीय जनता पक्ष आपल्यासोबत राहून आपल्या मतांचा फायदा घेतो, मात्र आपला पक्ष कसा संपवेल याकडेच तो लक्ष लागून असतो. त्यामुळे महाराष्ट्रामधलं राजकारण आम्ही चांगलंच जवळून बघितलेलं आहे. ज्या पंचवीस वर्षापासून उद्धव ठाकरे आणि मातोश्री शिवसेना नातं होतं तेही त्यांनी पक्ष फोडाफोडी करताना विचार केला नाही, तर आमची मैत्री तर आता काही वर्षापासूनच आहे. आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला, हीच आमची चूक झाली, अशी कबुली थेट या ठिकाणी दिनकरन यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती तामिळनाडूमध्ये ही राजकीय उला उलथापालथ आणि सोडचिठ्ठी पुढील राजकारणावर परिणाम होईल का? कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.